जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात drunk and drive, hit and run प्रकरणची पुनरावृत्ती. शेवाळी खेतग राष्ट्रीय महामार्गावर अठरा ऑगस्ट रोजी रोजी राजमोही गावाजवळ ईरटीगा कार क्रमांक जी जे सव्वीस एक्केचाळीस पंच्याऐंशी कारचालकाने समोरून येणारी मोटार सायकल क्रमांक जी जे सव्वीस एस सहा हजार सातशे चोवीसावा जोरदार धडक दिल्याने मोटार सायकल स्वार दोन जण ठार, एकाचा जागीच तर दुसऱ्याचा नंदुरबार उपजिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. महामार्गावरील एका बारमधून चालक रात्री दारूच्या नशेत सुसाट कार चालवल्यात असल्याने अपघात घडला. मोटारसायकल स्वार आरोपी दोन दिवसापासून फरार आहे. या भीषण अपघातात मालेखान कालुखान पठाण राहणार अक्कलकुवा हे जागीच ठार झाले, तर फारुख मनव पिंजारी राहणार कुकरमुंडा यांचा नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू झाला आहे. आरोपी ईरटीगा वाहन चालक अपघात केल्यानंतर फरार झाला असून, आरोपी अक्कलकुवा तालुक्यातील एका सरपंचाचा मुलगा असल्याने हे प्रकरण दडपण्याचा प्रकार सुरू आहे. याबाबत नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी या अपघातासंदर्भात चौकशीकरिता स्वतंत्र पथकाची निर्मिती करावी अशी मागणी केली जात आहे. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.